ओझर्डे-घबकवाडी रस्त्यावर वैरणीत लपवलेला गांजा जप्त, तिघांना अटक. वाळवा तालुक्यातील ओझर्डे-घबकवाडी रस्त्यावर शेतात वैरणीत लपवलेल्या गांजाचा मोठा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून एकोणतीस किलो गांजा आणि रोकड असा एकूण आठ लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे सुनील रामचंद्र कुंभार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार एतवडे खुर्द, तालुका वाळवा, सुजय बबन खोत, वय वर्ष चौतीस आणि परशुराम सिद्धलिंग पोळ, वय वर्ष चौतीस, दोघेही राहणार आष्टा, तालुका वाळवा अशी आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला वाळवा तालुक्यातील ओझर्डे-घबकवाडी रस्त्यावर काही तरुणांनी गांजाचा साठा केल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला. संशयित आरोपी वैरण घेऊन शेतातून आल्यानंतर पोलिसांनी त्याची तपासणी केली असता वैरणीखाली गांजाची पोती सापडली. आरोपींना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी आंध्र प्रदेश येथील तेलंगणातील एका व्यक्तीकडून गांजा विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकोणतीस किलो गांजा आणि रोकड असा एकूण आठ लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या आरोपींना इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, पंकज पवार, जयदीप कळेकर, सचिन धोत्रे, संकेत मगदुम, अरुण पाटील, अतुल माने, आमसिद्ध खोत, सुशील मस्के, श्रीधर बागडे, गणेश शिंदे, रोहन घस्ते, सूरज थोरात, ऋतुराज होळकर, विनायक सुतार, प्रकाश पाटील आणि सायबर पोलीस ठाण्यातील कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.